विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अगदी शिगेला टोचलेला आहे. पूर्ण बघितलं तर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी वाढू लागलेल्या आहेत. सर्वाधिक चर्चेत असलेला म्हणजे sawantwadi विधानसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होत आहे. विद्यमान शिक्षण मंत्री असतील दीपक केसरकर हे महायुतीकडनं, तर महाविकास आघाडीकडनं राजन तेली, विशाल परब आणि त्यानंतर मग अपक्ष उमेदवार असलेल्या पाकिट निशाणावरती लढणाऱ्या आपल्या अर्चनाताई खारे परब. अर्चना खारे परब यांनी अक्षरशः म्हणजे रान पिंजून काढलेलं आहे या मतदारसंघामध्ये. त्याचवेळी त्यांच्यावरती सुद्धा काही ॲलिगेशन्स होऊ लागले आहेत. ताई, काय सांगाल, तुमच्यावरती बघितलं आपण तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजन तेली जे उमेदवार आहेत शिवसेना उबाठा पक्षाचे, त्यांनी तुमच्यावरती आरोप केला आहे की तुम्हाला दीपक केसरकरांनी उभं केलेलं आहे महाविकास आघाडीची मतं फोडण्यासाठी. काय सांगाल?
त्याचं उत्तर मी त्यांना दिलेलं आहे आणि निष्ठावंतांवर बोलताना एकदा विचार करून बोललं पाहिजे आणि त्याच्यावरती व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे. परत परत त्याच्यावर बोलण्याची माझी इच्छा पण नाहीये. पण आता जी ऑडिओ क्लिप एक फिरतीये त्याच्यामध्ये
मला त्याबद्दल पण यायचं आहे की म्हणजे आता बघितलं तर sawantwadi विधानसभा मतदारसंघ आणखीन एक चर्चेत येतोय. अपक्ष उमेदवार असलेले विशाल परब आणि जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील संभाषण, त्याच्यातला एक मुद्दा असा पण येतोय की दीपक केसरकर पडला तर पडू देत, मी नंतर बघतो काय ते, अशा प्रकारचा एक मुद्दा येतो.
हो.
त्याच्यामुळे एक वेगळा ट्विस्ट निर्माण झालाय. काय सांगाल याकडे कसं बघता?
आता मी जनतेमध्ये फिरत असते आणि याच्यावर खूप चर्चा चालू आहे आणि ती ऑडिओ क्लिप जी फिरतीये तर त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री स्वतः म्हणालेत की राजन तेली निवडून आले तर येऊ देत. म्हणजे असं जनतेमध्ये म्हणणं आहे की हे बीजेपीचेच उमेदवार आहे, त्यांनीच पाठवलेले उमेदवार आहे असं जनताच म्हणते. त्यामुळे ते कोणाचे उमेदवार आहेत हे आता त्यांनाच माहीत आणि जनता पण म्हणत आहे. त्यामुळे ते दुसऱ्यांवर आरोप करताना आधी त्यांनी स्वतः बघावं स्वतःकडे, म्हणजे कावीळ झालेलं जग पिवळी दिसत असते.
ताई, हा एक मुद्दा झालाच, परंतु आपण जेव्हा संभाषण करत असतो त्यावेळी कॉन्फिडेन्शियल असतं, एकमेकांवरती विश्वास असतो, त्याच्यामुळे हे करतो असतो. ऑडिओ क्लिप रेकॉर्डिंग करणं आणि ती अशी व्हायरल करणं, त्यामुळे जो कोण व्हायरल करत असतो त्याची सुद्धा विश्वासार्हता खरं म्हणजे प्रश्नांकित होते.
हो, ते तर आहेच.
दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार याच्यामध्ये बघितलं तर संशयाच्या गरजे आहेत, त्याकडे कसं पाहता आणि ही जनतेमध्ये याची काय चर्चा आहे, काय वाटते आपणास?
आता sawantwadi विधानसभा मतदारसंघ हा वेगळा विधानसभा मतदारसंघ आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या विचारांचा वारसा, एक वेगळी संस्कृती इथे जपली जाते. त्यामुळे हे लोकांना आवडत नाही अशा गोष्टी. आणि आता तुम्ही म्हणताय व्हायरल दोन्हीकडनं झालेला आहे ही क्लिप, तर त्याच्यामध्ये नेत्यांना पण फसवण्याचा होतं ना, म्हणजे की आपण त्यांचे बोलणं जे कॉन्फिडेन्शियल असतो ते व्हायरल करतो, हे चुकीचं आहे. आणि हे आता आजकाल खूप घडायला लागलंय आणि याच्यामुळे विश्वासार्हता राजकारणामध्ये एकमेकांवर बोलणं पण लोक एवढी घाबरतात की कोण कधी व्हायरल करेल, काय करेल, अशी अवस्था झाली. आणि आता ते
पण वरिष्ठ नेत्यांबद्दल जर काय म्हणजे विश्वास जपता येत नसेल तर जनतेचा विश्वास कसा काय जपतील, काय वाटते?
गेले 7-8 वर्ष सातत्याने लोकांमध्ये जाऊन काम करते हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आता उमेदवारी अर्ज भरल्यानंतर अतिशय चांगला प्रतिसाद प्रत्येक घटकांकडे येत आहे. जनमानसात फिरत आहे. जवळपास 150 गावांमध्ये फिरून झाले, आता उरलेली गावं आता होतील ह्या 4 दिवसात. त्यामुळे वाढता प्रतिसाद आणि मतदारांचा कौल बघता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि अशा याच्यातनं ही वक्तव्य केली जात आहेत आणि कुठेतरी मागे खेचण्याचा किंवा खच्चीकरण करण्याचा प्रयत्न एक महिला उमेदवाराचा होत आहे असं मला वाटतं. आणि बोलायचं झालं राजन तेलींबद्दल तर आता एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाने ती ऐकलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि एक आमचे इथले उमेदवार यांच्यामधलं ते वक्तव्य आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले उपमुख्यमंत्र्यांनी की ठीक आहे, राजन तेली निवडून येतात तर येऊ देत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे असं वाटतं की मग जनतेला असं वाटतंय की हे बीजेपीचेच उमेदवार आहेत. जनतेमध्ये खूप चर्चा आहे की हे बीजेपीचे उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांनी असं वक्तव्य करताना त्यांना कोणी 2019मध्ये पाठवलेलं किंवा आत्ता ही जी चर्चा चालू आहे त्यामुळे कावीळ झालेल्याला जग पिवळं दिसतं. त्यामुळे हे वक्तव्य त्यांच्याकडनं होत असणार आणि त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे परत परत त्यावर बोलण्याची मला अजिबात इच्छा नाही.
झालं, रोल झालं. आपले विरोधी उमेदवार दीपक केसरकर यांनी तर तुम्ही स्थानिक नसून पुण्यातले आहात अशा प्रकारचं एक स्टेटमेंट केलं होतं, त्याबद्दल काय सांगा?
आता sawantwadiमध्ये मी लहानाची मोठी झाली, जनतेने मला बघितलेलं आहे, इथे मी इतके वर्ष काम करते, त्यामुळे याच्यावर तर मला उत्तर द्यायची अजिबात गरज वाटत नाही आहे. आणि आता लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे त्यांच्याबद्दल. प्रत्येक रोजगार, आरोग्य, रस्ते, पाणी, वीज म्हणजे मूलभूत सोयी सुविधा पण आज प्रत्येक गावागावामध्ये उपलब्ध नाही आहेत. आज वाड्या वस्त्यांची काय अवस्था आहे बघितलं की अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. हे सगळं बघून लोकांनी इतकं ठरवले की आता बस झालं, आता परिवर्तन करायचं, आम्हाला नको आहे हे. हे लोक म्हणतायत, महिला म्हणतायत. त्यामुळे आज त्यांनाही भीती वाटायला लागली की बाबा हे एवढं चांगलं वातावरण समोरच्या म्हणजे माझ्या बाबतीत असल्यामुळे त्यांना ती खूप भीती वाटायला लागली, त्यामुळे हे असं बोलत असणार आहे.
तर ह्या होत्या अर्चनाताई यांनी सांगितलेलं आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ज्या अपक्ष उमेदवाराने त्यांच्या पक्षश्रेष्ठीं किंवा पक्षश्रेष्ठींकडनं जे काही बोलणं झालं होतं ते क्लिप, ऑडिओ क्लिप व्हायरल केली, त्यामुळे त्या उमेदवाराबद्दल सुद्धा आता विश्वासार्हता जनतेत नाही आहे. त्यासोबतच त्याच पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या महायुतीचे उमेदवार पडलं तरी चालेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकून आला तरी चालेल असं स्टेटमेंट केल्यामुळे महाविकास आघाडीचे राजन तेली हे फडणवीस यांनी उभे केलेले डमी उमेदवार असल्याची चर्चा सुद्धा विधानसभा मतदारसंघात असल्याचं अर्चनाताई खारेपरब यांनी म्हटलेलं आहे. आणि साहजिकच या सर्व घटनांचा फायदा जो आहे त्या निष्कलंक आणि चांगुलपणा ज्यांच्या पूर्णपणे स्वभावात भरून राहिलेला आहे अशा अर्चनाताई घारे परब यांनाच होणार आहे असं सुद्धा दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, sawantwadi.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.